एखाद्या नवीन लग्न झालेल्या महिलेचं नाव सासरच्या रेशन कार्डमध्ये नसेल तर ते नाव रेशन कार्डमध्ये कसं टाकायचं, ते नाव माहेरच्या रेशन कार्डमधून कसं कमी करायचं, तिथे कोणता फॉर्म भरावा लागेल, कोणतं कागदपत्र लागेल, तसेच ते नाव इकडच्या सासरच्या रेशन कार्डमध्ये कसं टाकायचं, इकडे कोणता फॉर्म भरावा लागेल, कोणतं डॉक्युमेंट लागेल, अशी संपूर्ण ए टू झेड माहिती सरळ आणि सोप्या भाषेत सांगणार आहे. तसेच एखाद्या नवीन बाळाचा तुमच्या घरात जन्म झाला असेल आणि त्याचं नाव रेशन कार्डमध्ये टाकायचं आहे तर ही पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओच्या अपडेट्स तुम्हाला यापुढे पाहायला भेटत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पाहूया माहेरच्या रेशन कार्डमधून नाव कशा पद्धतीने कमी करायचं. तर माहेरच्या रेशन कार्डमधून नाव तुम्हाला ऑनलाईन आणि फिजिकल दोघी पद्धतीने कमी करावं लागणार आहे. तर यासाठी कोणतं डॉक्युमेंट लागेल, तर त्यासाठी त्या महिलेचं आधार कार्ड लागेल, त्यानंतर त्या तिकडच्या माहेरचा रेशन कार्डचं झेरॉक्स लागेल आणि एक फॉर्म लागेल. तर तो फॉर्म तुम्हाला कुठं मिळेल, बाजूला पाहू शकता, महाफूड डॉट जीओव्ही डॉट इन या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. येथे झूम करायचं आहे, डाउनलोड या सेक्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि येथे पाहू शकता शिधापत्रिके संदर्भातील अर्ज. तर येथे युनिट कमी करणे, नाव वगळणे, नमुना नंबर नऊ याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा फॉर्म डाउनलोड करून याला भरून घ्यायचा आहे. याच्यासोबत त्या महिलेचा आधार कार्डचं झेरॉक्स, तिकडच्या रेशन कार्डचं झेरॉक्स जोडायचं आहे आणि तिकडे तहसील कार्यालयात तुम्हाला जमा करायचं आहे. त्यानंतर या फॉर्ममध्ये खाली पाहू शकता स्थळपत्र दिलेलं आहे. हे स्थळपत्र म्हणजे तिकडच्या रेशन कार्डमधून नाव कमी केल्याचा दाखला आहे, तर तो हा दाखला इकडे सासरकडे आणायचा आहे. त्यानंतर आता सासरच्या रेशन कार्डमध्ये नाव कसं टाकायचं आहे, तर सासरच्या रेशन कार्डमध्ये नाव टाकण्यासाठी तुम्हाला फॉर्म लागेल. तो फॉर्म सुद्धा याच वेबसाईटवरती तुम्हाला मिळणार आहे. इथे तुम्ही बाजूला पाहू शकता नमुना आठ युनिटमध्ये वाढ करणे, नाव वाढवणे याच्यावर क्लिक करायचं आहे. हा फॉर्म डाउनलोड करून घ्या, याला भरून घ्या. त्यानंतर तिकडून जे स्थळपत्र आणलेलं आहे म्हणजेच नाव कमी केल्याचा दाखला तो या फॉर्म सोबत जोडायचा आहे. त्यानंतर त्या महिलेचा आधार कार्डचं झेरॉक्स जोडायचं आहे, तसेच इकडच्या सासरकडच्या रेशन कार्डचं झेरॉक्स जोडायचं आहे. तसेच एखाद्या नवीन बाळाचा जन्म तुमच्या कुटुंबात झाला असेल आणि त्याचं पण नाव तुम्हाला ऍड करायचं असेल तर त्यासाठी पण आता इथून पुढची प्रोसेस सेम राहणार आहे. हा फॉर्म भरायचा आहे, त्याचं पण आधार कार्ड यासोबत जोडायचा आहे. हा फॉर्म भरून तुम्हाला तुमच्या सासरकडच्या तहसील कार्यालयात जमा करायचा आहे आणि त्यानंतर पुढील दहा ते पंधरा दिवसात तुमचं नाव रेशन कार्ड मध्ये येऊन जाणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही रेशन कार्ड मध्ये नवीन लग्न झालेल्या महिलेचं नाव टाकू शकता, तसेच एखाद्या नवीन बाळाचं नाव टाकू शकता. तर अशी होती ही प्रोसेस. काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेट पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.